लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उत्तर प्रदेशातील प्रयागराज व मध्य प्रदेशातील उज्जैनच्या धर्तीवर नाशिकमध्ये होऊ घातलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी प्रशासनाने सुरू केली असून त्याचाच एक भाग म्हणून नाशिक महापालिका तसेच त्र्यंबक नगरपालिकेतील अधिकाऱ्यांचे पथक गुरुवारी उज्जैनच्या 2 दिवसीय दौऱ्यावर रवाना झाले आहेत. सिंहस्थात येणाऱ्या साधू महंत व भाविकांसाठी उज्जैनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या सुविधा, नदीघाट विकास तसेच विकास कामांची पाहणी या दौऱ्यात केली जाणार असून त्यानुसार नाशिक त्र्यंबकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याचे नियोजन केले जाणार आहे. नाशिकमध्ये 2027मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने लाखो साधू महंत व कोट्यवधी भाविक नाशिकमध्ये येणार आहेत. या साधू महंत भाविकांसाठी विविध पायाभूत सुविधांची निर्मिती करण्याची जबाबदारी महापालिकेची असणार असून त्या दृष्टीने महापालिकेने नियोजन सुरू केले असून विविध विकास कामांना समावेश असलेल्या सुमारे प्रारूप सिंहस्थ आराखडा जिल्हाधिकारी तसेच विभागीय आयुक्तांना सादर करण्यात आला आहे. या आराखड्यातील प्रस्तावित कामांची छाननी सध्या विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्याकडून केली जात आहे. 2015मध्ये झालेल्या सिंहस्थ काळात डॉक्टर गेडाम हेच महापालिकेच्या आयुक्तपदावर कार्यरत होते. त्यामुळे आगामी सिंहस्थात विभागीय आयुक्त म्हणून डॉक्टर गेडाम यांची भूमिका ही महत्त्वपूर्ण ठरणार आहे. डॉक्टर गेडाम यांनी सिंहस्थाचे नियोजन आतापासूनच सुरू केले असून त्याचाच एक भाग म्हणून नाशिक महानगरपालिका व त्र्यंबक नगरपालिकेतील अधिकाऱ्यांना उज्जैनमध्ये होऊ घातलेल्या सिंहस्थ कामांची पाहणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार नाशिक महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रतीक चौधरी, स्मिता झगडे, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, घनकचरा व्यवस्थापक विभागाचे संचालक डॉक्टर आविश पलोड, कार्यकारी अभियंता रवींद्र धानणकर आदी प्रमुख अधिकारी गुरुवारी दुपारी उज्जैनच्या 2 दिवसीय दौऱ्यावर रवाना होत आहे. या दौऱ्यादरम्यान महेश्वर येथेही पाहणी केली जाणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.